श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला त्रेपन्नावा सर्ग वाचूया. हनुमानाने यथार्थ रूपाने सांगितलेली ती घटनांची मालिका ऐकून भगवान श्रीराम मोठे प्रसन्न झाले आणि उत्तर रूपाने म्हणाले, हनुमानानं मोठंच कार्य पार पाडलं आहे. भूतलावर असं कार्य होणं कठीणच आहे. या भूमंडलावर दुसरा कोणी केवळ मनानं देखील असं कार्य करण्याचा विचार करू शकणार नाही. गरुड, वायू आणि हनुमान सोडून इतर कुणी मला असा दिसत नाही की जो महासागर लंघून जाईल. देव, दानव, यक्ष, गंधर्व, नाग आणि राक्षस यांच्यापैकी कुणालाही जिच्यावर आक्रमण करणं अशक्य आहे, रावणाकडून जी सुरक्षित आहे त्या लंकापुरीत आपल्या बलावर भरवसा ठेवून प्रवेश करून कोण इथून जिवंत बाहेर पडू शकेल? जो हनुमानासारखा बलपराक्रमानं संपन्न नाही असा कोण पुरुष राक्षसांनी सुरक्षित ठेवलेल्या त्या अत्यंत दुर्जय असलेल्या लंकेत प्रवेश करू शकेल? हनुमानानं समुद्रलंघनादी कामे करून आपल्या पराक्रमाला अनुरूप असं बल प्रकट केलं आहे. एका चांगल्या सेवकाला शोभेलसं काम करून सुग्रीवाच्या नावलौकिकात भर घातली आहे. जो सेवक स्वामीकडून एखाद्या दुष्कर कार्यावर नियुक्ती झाल्यावर ते पूर्ण करून त्याला अनुरूप अशी दुसरी कार्यही पार पाडतो तो उत्तम सेवक गणला जातो. जो सेवक स्वामीच्या एखाद्या कार्यावर नियुक्ती झाली तर ते कार्य पार पाडतो, मात्र योग्यता आणि सामर्थ्य असूनही स्वामीची तदनुषगिक तदनुषगिक इतर प्रिय कामं करत नाही, सांगितलेलं काम पार पाडून परत येतो, तो मध्यम श्रेणीचा सेवक ठरविला जातो. जो सेवक स्वामीच्या एखाद्या कामावर नियुक्त झाल्यावर स्वतःमध्ये योग्यता आणि सामर्थ्य असूनही ते सावधपणे पूर्ण न करताच परत येतो तो अधम श्रेणीचा सांगितला गेलेला आहे. हनुमानानं स्वामींच्या कामावर एखाद्या नियुक्ती झाल्यावर ते पार पाडलं, त्याबरोबरच इतर महत्त्वाची कामं देखील न सांगता पार पाडली. आपल्या गौरवात उणर आणलं नाही, स्वतःला इतरांच्या दृष्टिकोनातून लहान ठरण्याला वाव ठेविला नाही आणि सुग्रीवाला देखील पूर्णतः संतुष्ट केलं. आज हनुमानानं विदेहनंदिनी सीतेचा शोध लावून तिला आपल्या डोळ्यांनी पाहून धर्मकार्य केलं आहे. धर्माला अनुसरून माझं समस्त रघुवंशाचं आणि बल महाबली लक्ष्मणाचं देखील रक्षण केलं आहे. आज माझ्याजवळ बक्षीस द्यायला काही नाही. ही गोष्ट माझ्या मनाला प्रकर्षानं जाणवत आहे. ज्यानं मला अशी प्रिय बातमी ऐकवली त्याच्या मनाला सुख वाटेल असं काही मी आज करू शकण्याच्या परिस्थितीत नाही. यावेळी या महात्मा हनुमानाला प्रेमभरानं प्रगाढ आलिंगन देणं इतकंच माझ्या हाती आहे. ते सर्वस्व समजून मी त्याला देतो आहे. असे म्हणत असताना रघुनाथांचे अंगप्रत्यंग प्रेमाने पुलकित झाले आणि त्यांनी आपल्या आज्ञापालन करून कृतकृत्य होऊन परतणाऱ्या प पवित्रात्मा हनुमानाला हृदयाशी धरले. मग थोडा वेळ विचार करून रघुवंश शिरोमणी श्रीरामांनी वनराजा वानरराज सुग्रीवाला हाक मारली व ते म्हणाले, बंधू, सीतेचा शोध घेण्याचं काम सर्वार्थानं संपन्न झालं, परंतु समुद्राच्या दुस्तरतेचा विचार केल्यावर माझ्या उत्साहावर पुन्हा विरजण पडलं आहे. महान जलराशीनं परिपूर्ण असलेला समुद्र पार करणं मोठंच कठीण काम आहे. इथं एकत्र झालेले हे वानर समुद्राच्या दक्षिण तीरावर कसे पोहोचतील? वैदेहीला देखील हाच प्रश्न पडला होता. असा वृत्तांत आत्ताच माझ्या कानी पडला आहे. या वानरांच्या समुद्र पार करून जाण्याविषयी जो प्रश्न उपस्थित झाला आहे त्याचं वास्तविक उत्तर काय आहे? हनुमानाला असं कोणतं शत्रुसूदन महाबाहू श्रीराम पुन्हा शोकाकुल आणि चिंताक्रांत झाले. अशा प्रकारे शोकसंतप्त दशरथनंदन श्रीरामांचा शोक हलका व्हावा या उद्देशाने सुग्रीव बोलू लागला. तो श्रीरामांना म्हणाला, वीरवरा, तुम्ही एखाद्या सर्वसामान्य माणसाप्रमाणे मनस्ताप का बरं करून घेता आहात? आपण अशा प्रकारे चिंता करू नये. ज्याप्रमाणे कृतघ्न पुरुष सौदार्याचा त्याग करतो त्याचप्रमाणे तुम्ही हा संताप आवरावा. रघुनंदना, आता सीतेचा समाचार कळला आहे. आता शत्रूच्या निवासस्थानाचा पत्ता मिळाला आहे. आता तुमच्या या दुःखाचं आणि चिंतेचं कोणतंही कारण दिसत नाही. रघुकुलभूषणा, तुम्ही बुद्धिमान आहात, शास्त्राचे जाणकार, विचारवंत आणि पंडित आहात. आता कृतात्मा पुरुषाप्रमाणे या अनर्थाचा या अर्थाचा अनर्थ करणाऱ्या प्राकृत बुद्धीचा त्याग करा. मोठमोठ्या मगरींनी भरलेला समुद्र लंघून आम्ही लंकेवर स्वारी करून आणि तुमच्या शत्रूचा नायनाट करू. जो पुरुष निरुत्साही, दीन आणि मनोमन शोकग्रस्त असतो त्याची सारीच कामं बिनसतात आणि तो मोठ्या संकटात सापडतो. हे वानरयूथपती सर्व प्रकारे समर्थ आणि शूरवीर आहेत. तुमचं प्रिय करावं असा उत्साह त्यांच्या मनात दाटला आहे. तुमच्यासाठी ते जळत्या आगीत देखील प्रवेश करायला तयार आहेत. समुद्र लंघण्याचा आणि रावणाला मारण्याचा विषय काढताच त्यांचे चेहरे प्रसन्नतेनं प्रफुल्लित होतात. त्यांच्या या हर्षोत्साहाचं मी हे अनुमान काढू शकतो. याविषयीच्या अनुषंगानं मीही तर्क लढवून दृढनिश्चय केलेला आहे. तुम्ही आता अशी योजना आखा की जी पार पाडून आम्ही पराक्रमानं तुमच्या शत्रूचा, पापाचारी रावणाचा वध करून सीतेला इथं घेऊन येऊ. रघुनंदना, असे उपाय योजा की ज्याद्वारे समुद्रावर सेतू बांधला जाईल आणि आम्ही त्या राक्षस राजाची लंकापुरी पाहू शकू. त्रिकूट पर्वताच्या शिखरावर वसलेली लंका एकवार दृष्टीस तर पडू दे, मग युद्धात रावण दिसताच मारला गेला हे तुम्ही नक्की समजून असा. त्या घनघोर समुद्रावर वरुणाच्या निवासावर पूल बांधल्याशिवाय इंद्रासह संपूर्ण देव आणि दानव देखील लंकामर्दन करू शकणार नाहीत. या दृष्टीनं जेव्हा लंकेच्या जवळपर्यंत समुद्रावर पूल बांधला जाईल तेव्हा आमची सारी सेना पैलतीरापर्यंत पोहोचेल. मग तुमचा विजय झालाच असं समजा. कारण इच्छेला येईल तसं रूप धारण करणारे हे वानर युद्धात मोठी वीरता प्रकट करणारे आहेत. तेव्हा राजन, तुम्ही या हळवेपणाचा आश्रय घेऊ नका. बुद्धीच्या या व्याकुळतेचा त्याग करा, कारण ही व्याकुळता सगळ्या कार्याचा नाश करणारी आहे. शोक या जगतात पुरुषांचं शौर्य नष्ट करतो हेच खरं. मनुष्याचं मनुष्यानं ज्याचा आश्रय घेतला पाहिजे त्या शौर्याचाच त्यानं अवलंबन करावा, कारण शौर्य कर्त्याला सत्वर अलंकृत करते. शौर्य अभीष्ट फलाची प्राप्ती करून देते. म्हणून महाप्राज्ञ श्रीरामा, तुम्ही यावेळी तेजाचा आणि धैर्याचा मार्ग अनुसरावा. एखादी वस्तू हरवली किंवा नाहीशी झाली तर तिच्यासाठी तुमच्यासारख्या शूरवीर महात्मा पुरुषांनी शोक करू नये, कारण शोक सर्व कार्य बिघडवून टाकतो. तुम्ही बुद्धिवंत, श्रेष्ठ आणि संपूर्ण शास्त्रांचे मर्मज्ञ आहात. तेव्हा आमच्यासारख्या मंत्र्यांसह तसंच सह सहाय्यकांसह स्वारी केलीत तर निश्चितच शत्रूवर विजय मिळवू शकाल. रघुनंदना, मला तर या तिन्ही लोकात एकही वीर असा दिसत नाही की जो रणभूमीवर धनुष्य घेऊन तुम्ही उभे ठाकलात तर तुमच्यासमोर टिकाव धरू शकेल.
वानरांवर त्या वानरांवर ज्याचा भार टाकण्यात आला आहे ते तुमचं कार्य कधीही बिघडणं शक्य नाही. तुम्ही लवकरच हा अक्षय समुद्र पार करून सीतेला पाहाल. पृथ्वीनाथा, आपल्या हृदयात शोकाला जागा देणं खरोखरीच व्यर्थ आहे. यावेळी तर तुम्ही शत्रूविषयीच्या क्रोधाला हृदयात जागा दिली पाहिजे. जे क्षत्रिय मंद आणि क्रोधशून्य असतात त्यांच्याकडून कुठलीही कृती होऊ शकत नाही. परंतु जो शत्रूविषयी आवश्यक त्या रोषानं भरलेले असतात त्यांना सर्वजण घाबरतात. नद्यांचा स्वामी असलेला घोर समुद्र पार करण्यासाठी काय उपाय योजावा याविषयी तुम्ही आमच्या समवेत बसून विचारविनिमय करावा, कारण तुमची बुद्धी मोठी सूक्ष्म आहे. जर आमचे सैनिक समुद्र लंघून गेले तर आपला विजय होणार हे नक्की. सगळी सेना समुद्र पार करून जाणं म्हणजेच विजयावर शिक्कामोर्तब होय. हे वानर संग्रामात मोठे शूरवीर आहेत. हे इच्छेनुसार रूप धारण करू शकतात. हे दगडांचा आणि झाडांचा वर्षाव करूनच त्या शत्रूंचा संहार करून टाकतील. शत्रुसूदन श्रीरामा, जर कोणत्याही प्रकारे मला ही वानरसेना समुद्र पार करून पलीकडे गेलेली दिसली तर मी रावण युद्धात मारला गेला असंच समजेन. असो, खूप बोलण्यात अर्थ नाही. तुम्ही सर्वथा विजयी व्हाल असा मला विश्वास वाटतो, कारण मला असेच शुभशकून दृष्टीस पडत आहेत. शिवाय माझं हृदयही हर्षोत्साहानं भरून गेलं आहे. इथे त्रेपन्नावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण चौपन्नावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.